हाय टू फॅमिली, किती सारे फुलं निघले ते तुम्हाला आज मी दाखवते.
कशाची फुले निघलेत?
गुलाबाचे.
कुठे निघलेत?
शेतात.
कुणाच्या?
आपल्या.
दाखव ना मग यूट्यूब फॅमिलीला.
येस. हे बघा.
कुणा कुणाला आवडली फुले?
हे बघा, खूप छान आहे. मला सगळ्यात जास्त फ्लावर हे खूप आवडते.
किती निघली फुले?
एक पाटी भरल्यासारखं नाही, ते एक ताट भरल्यासारखं. हे बघा, हे खूप छान आहे.
आता याचं काय करायचं?
हर
हे फुल माझ्याकडून तुला.
ह्यातलंच देते मम्मा तू.
छान आहेत का फुले?
हो, छान आहेत. ह्यातलंच
कुणा कुणाला आवडली ते नक्की सांगा.
ह्यातलंच
सुंदर, ताजी, टवटवीत फुले आहेत.
ह्यातलं सगळ्यात फ्लावर मला हे आवडले. हे बघा, हे आवडले, खूप छान आहे.
सुंदर, तुझ्यासारखं.
हे बघा, दाखवू का? खूप छान आहे. हाय, बाय, टाटा. आज बनवलेला व्हिडिओ उद्या पहा. बाय.